हॅलो मैत्रिणींनो, आज आहे रविवार सत्तावीस जुलै. रविवार म्हणजे आनंदाचा दिवस, संडे म्हणजे फंडे आणि आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa, जी मागील अनेक दिवसांपासून आपल्या डोळ्यात पाणी आणते. ईश्वरी आणि अर्णव या दोघांचा एकमेकांशी नाही तर त्यांच्या नावडत्या व्यक्तींशी साखरपुडा होतोय, त्यामुळे आपण सगळेच दुःखी आहोत. अर्णवच्या डोळ्यात पाणी आहे, ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आहे. पण आज संडेच्या दिवशी आजच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त, एक खूप भारी ट्विस्ट आलाय, ज्यामुळे या दोघांच्या चेहऱ्यावर तर हसू आलंय, परंतु त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या चेहऱ्यावर, या मालिकेच्या सगळ्या फॅन्सच्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल येणार आहे एवढं मात्र नक्की. मग नेमकं असं काय घडलंय, अर्णव आणि ईश्वरीच्या आयुष्यात असा कोणता मोठा ट्विस्ट आलाय हे जाणून घेण्यासाठी हा एपिसोड, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकीकडे अर्णव आणि लावण्या यांचा साखरपुडा झाल्यामुळे अंजलीची तब्येत खूप बिघडलेली असते. अंजली ही बेशुद्ध होते आणि बेशुद्ध अवस्थेतच ती पुन्हा पुन्हा ईश्वरी ईश्वरी असाच घोकत राहते, ईश्वरीच्या नावाचा जप करत राहते. त्यामुळे घरातील सगळेजण खूप घाबरलेले असतात. आजी म्हणते, ही तर पुन्हा पुन्हा ईश्वरीचंच नाव घेते. तर मामा सुद्धा म्हणतो, हो आपल्याला ईश्वरीला बोलवायला हवं, अर्णव तू आत्ताच्या आत्ता तिला फोन कर. पण अर्णवला काय करावं हे समजतच नाही. मामा हा आकाशला सांगतो, तू जावई बापांना कॉल कर, त्यांना लवकरात लवकर बोलून घे. आकाश हा लगेचच राजेशला कॉल लावतो, परंतु राजेश मात्र स्वतःच्या आणि ईश्वरीच्या साखरपुड्यातच व्यस्त असतो. तो पाहतो की आकाशचा फोन आलाय. तेवढ्यात ईश्वरीचे बाबा त्याला म्हणतात, महत्वाचा फोन असेल तुम्ही फोन उचला, आमची काहीही हरकत नाहीये. परंतु राजेश सांगतो, नाही बाबा, एवढा महत्वाचा फोन नाहीये, लोकांना काही काम नसतं, नंबर असला की पुन्हा पुन्हा टाइमपास करण्यासाठी फोन करतात. आणि तो आकाशचा फोन कट करतो. तेव्हा ईश्वरीचे बाबा म्हणतात, हो खरंय, आज तुमच्यासाठी खूप महत्वाचा दिवस आहे ना. राजेश म्हणतो, हो, आज ईश्वरी आणि माझ्या साखरपुड्यापेक्षा दुसरं काहीही महत्वाचं नाहीये. बाबा म्हणतात, चला आता तुम्ही सुद्धा तयार होऊन या, म्हणजे आपल्याला पुढचे विधी करता येतील, साखरपुड्याची तयारी करता येईल. असं म्हणून तो सुद्धा कपडे चेंज करायला जातो. राजेश कपडे चेंज करायला गेल्यानंतर बाबा, आत्या आणि सुप्रिया साखरपुड्याबद्दलच बोलत असतात. तर इकडे अंजलीची तब्येत ही आणखीनच बिघडत असते. ती बेशुद्ध अवस्थेत असते, पण ईश्वरी ईश्वरी असंच घोकत असते, तिच्याच नावाचा जप करत असते. आजी म्हणते, काहीही करून आपल्याला ईश्वरीला येथे बोलवायलाच हवं, अर्णव तू तिला फोन कर.
तर मामा म्हणतो, हो, ईश्वरी जोपर्यंत येथे येत नाही ना तोपर्यंत अंजलीला बरं वाटणार नाही. काही करून आपल्याला तिला येथे बोलवायलाच हवं. परंतु अर्णव हा तिला फोन करतो तेव्हा ईश्वरीचा फोन हा टेबलवरच राहतो आणि ईश्वरी ही तयार होऊन बाहेर येते. तोपर्यंत राजेश सुद्धा तेथे आलेला असतो. ईश्वरीला पाहून सगळेच तिच्याकडे पाहत राहतात. राजेश तर घायाळच होतो. तेव्हा आई आणि बाबा राजेशचं कौतुक करतात की तुमची साड्यांची चॉईस किती छान आहे, ही साडी ईश्वरीला खूप सुंदर दिसते, ईश्वरी आज खरंच एका नवरी मुलगीसारखी दिसते. तर अर्णव हा पुन्हा पुन्हा ईश्वरीला कॉल करत असतो पण ईश्वरीचा फोन लागतच नाही. आजी विचारते, उचलला का तिने फोन? तर अर्णव सांगतो, नाही, तिने फोन नाही उचललाय. इकडे गुरुजी हे ईश्वरी आणि राजेशला पाटावर बसायला सांगतात. आता आपण पुढचा विधी करून घेऊया, दोघे एकमेकांना अंगठी घाला असं गुरुजी सांगतात. आता या दोघांचा साखरपुडा होणारच असतो. दोघेही एकमेकांकडे पाहतात. राजेशच्या मनात तर चांगलेच लड्डू फुटतात. आता ही इंदोरची जिलेबी आपल्याला मिळणार, त्यामुळे तो चांगलाच खुश झालेला असतो. तर अर्णव हा घरच्यांना सांगतो, आज ईश्वरीचा साखरपुडा आहे त्यामुळे ती फोन उचलत नाहीये. तर मामा म्हणतो, खरंय, तिच्या घरात खूप गडबड असेल, गडबडीत तिने फोन इकडे तिकडे ठेवला असेल, त्यामुळे ती काही फोन उचलत नाहीये. पण आता काय करायचं, अंजलीची तब्येत तर बिघडतच चाललीये, ती ईश्वरीच्याच नावाचा जयघोष करते. म्हणून आजी ही अर्णवला सांगते, तू आत्ताच्या आत्ता जा आणि ईश्वरीला येथे घेऊन ये. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. मामा म्हणतो, हो खरंय, आता आपल्याला अंजलीची तब्येत सर्वात जास्त महत्वाची आहे. अर्णव, तूच ईश्वरीच्या घरी जा आणि ईश्वरीला येथे घेऊन ये. अर्णव लगेचच ईश्वरीच्या घरी जायला निघतो. अंजलीची तब्येत बिघडलेलीच असते. तर आकाश हा पुन्हा पुन्हा त्याला कॉल करत असतो, पण राजेश हा काही फोन उचलत नाही. आई आणि बाबा म्हणतात, फोन उचलायला हवा तुम्ही, परंतु एवढं काही महत्त्वाचं नाहीये, रॉंग नंबर आहे असं राजेश सांगतो आणि फोन उचलत नाही. त्याला मात्र काही करून ईश्वरीशी साखरपुडा करायचाच असतो. तर इकडे अर्णव हा गाडी घेऊन ईश्वरीच्या घराकडे जायला निघतो. तो खूप जोरात गाडी चालवत असतो. गाडी चालवत असताना सुद्धा त्याला अंजली आणि ईश्वरी या दोघांचं किती जमतं, या दोघी एकमेकींवर किती प्रेम करतात तेच आठवत असतं. जेव्हा ईश्वरीने आपल्या आईच्या साडीची गोधडी बनवून आणली होती तेव्हा सुद्धा ताईला ते किती आवडलं होतं हे सगळं त्याला आठवतं. ईश्वरी आणि आपला पेपरमध्ये फोटो आला होता तेव्हा सुद्धा ताई खुश झालेली. त्यानंतर ईश्वरीबरोबर आपण पावसात डान्स केलेला, तिच्याबरोबर घालवलेले सगळे आनंदाचे क्षण त्याला आठवत असतात आणि तो ईश्वरीच्या घराच्या दिशेने गाडी पळवत असतो. तर इकडे आत्या ही राजेशला म्हणते, जावई बापू आता लवकर आमच्या ईश्वरीच्या बोटात अंगठी घाला, साखरपुडा उरकून घ्या. राजेशच्या मनात चांगलेच लड्डू फुटत असतात आणि तो अंगठी हातात घेतो. दोघेही एकमेकांना अंगठी घालणारच असतात.
तर इकडे अर्णव हा ईश्वरीच्या घराच्या दिशेने येत असतो. ईश्वरी आपल्याला काय म्हणाली हे त्याला आठवतं की ती या साखरपुड्यापासून, लग्नापासून खुश आहे. त्याचबरोबर आज लावण्याबरोबर आपला साखरपुडा झाला, आपण दोघांनी एकमेकांना अंगठी घातली हेही त्याला आठवतं आणि तो चांगला चिडलेला असतो. तर दुसरीकडे राकेशचा फोन पुन्हा पुन्हा वाजत असतो. त्यामुळे बाबा त्याला समजावून सांगतात, कोणाला महत्त्वाचं काम असेल तुम्ही फोन उचला. ईश्वरी सुद्धा त्याला फोन उचलायला सांगते. त्यामुळे नाईलाजाने राजेश हा फोन उचलतो. आकाश त्याला सांगतो, जीजू तुम्ही कुठे आहात? ताईची तब्येत खूप बिघडलीये, ती चक्कर येऊन पडलीये, तुम्ही आत्ताच्या आत्ता येथे या. हे ऐकून राजेशला मोठा धक्काच बसतो. राजेश विचारतो, तुम्ही तिला हॉस्पिटलमध्ये नेलं का? हे ऐकून ईश्वरी आणि आईबाबा सुद्धा खूप घाबरतात. कोणाची तरी तब्येत बिघडलीये हे त्याच्या लक्षात येतं. आकाश पुढे सांगतो, डॉक्टर आता येऊन गेले आहेत, परंतु ताई पुन्हा पुन्हा ईश्वरीचं नाव घेते. त्यामुळे अर्णव हा ईश्वरीच्या घराकडे निघालाय आणि थोड्याच वेळात तो तेथे पोहोचेल. हे ऐकून तर राकेशच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्णव हा ईश्वरीच्या घरी येतोय, तो येथे येतोय, जर तो येथे आला तर आपण मेलो, तो आपल्याला सोडणार नाही अशी भीती त्याला वाटते आणि तो फोन कट करतो. तर इकडे आजी अंजलीची काळजी घेत असते. अंजलीला अजूनही बरं वाटलेलं नसतं. राकेश जागेवरून उभा राहतो. आई बाबा त्याला विचारतात, काय झालंय, तुम्ही एवढे का घाबरलात? तर राकेश सांगतो, साने गुरुजींना हार्ट अटॅक आलाय. हे ऐकून सगळ्यांना जबर धक्काच बसतो. बाबा विचारतात, असं कसं अचानक झालं? तर राकेश सांगतो, मला काहीही माहीत नाहीये, मला आत्ताच्या आत्ता जावं लागेल, माझं मन येथे नाही लागणार. साने गुरुजी माझ्या वडिलांसारखे आहेत, त्यांना या अवस्थेत सोडून मी येथे साखरपुडा नाही करू शकत, आपण साखरपुड्याचं नंतर बघूया असं तो म्हणतो आणि तेथून जाऊ लागतो. तर इकडे अर्णव हा शंभरच्या स्पीडने ईश्वरीच्या घराकडे येत असतो आणि राकेशच्या हृदयाची धडधड सुद्धा शंभरच्या स्पीडने सुरू असते. जर अर्णव येथे आला तर आपलं काही खरं नाही अशी भीती त्याला वाटत असते. आत्या राकेशला म्हणते, जावई बापू अजून मुहूर्त बाकी आहे, दोन मिनिटात तुम्ही एकमेकांना अंगठ्या घाला म्हणजे साखरपुडा उरकून जाईल. राकेशची साखरपुडा करण्याची खूप इच्छा असते, त्यामुळे नाईलाजाने तो पाटावर बसतो आणि हे दोघे पुन्हा एकदा एकमेकांना अंगठी घालू लागतात. राकेश ईश्वरीचा हात हातात घेतो आणि तो ईश्वरीच्या बोटामध्ये अंगठी घालणार. त्याच वेळेस अर्णव हा ईश्वरीच्या घरासमोर पोहोचतो. तो जोरात ब्रेक दाबतो आणि हॉर्न सुद्धा वाजू लागतो. त्यामुळे राकेशला समजतं की अर्णव येथे पोहोचलाय, आता आपलं काही खरं नाही, या थोड्या वेळात आपला जीव जाणार. अर्णवने जर आपल्याला येथे पाहिलं, त्याला जर सत्य समजलं तर तो गावात आपली वरात काढणार, धिंड काढणार अशी भीती त्याला वाटत असते. ईश्वरीच्या घराबाहेर एक पडदा लावलेला असतो. या पडद्यातून आत्ता अर्णव घरातील अशी राकेशला भीती वाटत असते. सगळ्यांचं लक्ष हे बाहेर जातं, कुणीतरी आलंय, हॉर्न वाजवतंय ही भीती त्यांना वाटते. त्याच वेळेस राकेशला पडद्याआडून अर्णव दिसतो. आता जर अर्णव घरात आला आणि त्याने आपल्याला या अवस्थेत पाहिलं तर आपलं काही खरं नाही हे राकेशला समजतं. अर्णव हा घराकडे धावत येऊ लागतो. राकेश तेथून पळून जाणार. इतक्यात अर्णवला आकाशचा कॉल येतो. आकाशचा फोन तो उचलतो, परंतु त्याला नीट काही आवाज येत नाही, त्यामुळे तो पाठमोरा होऊन गाडीजवळ जातो. हे पाहून राकेश हा जागेवरचा उठतो आणि म्हणतो, आई बाबा मी नाही येथे थांबू शकत, माझं मन नाही लागणार, मला जाऊ द्या, आपण साखरपुड्याचं नंतर पाहूया. आई बाबा त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात की साखरपुडा उरकून घ्या, परंतु ईश्वरी ही राकेशला म्हणते, तुम्ही खरं बोलताय, तुम्ही येथे नका थांबू, आपण साखरपुडा नंतर करूया, तुम्ही जा. तर इकडे आकाश हा अर्णवला सांगतो, ताईची तब्येत आता बरी आहे, डॉक्टर चेक करून गेलेत, मी जिजूंना सुद्धा सांगितलंय, तू ईश्वरीला घेऊन लगेचच ये. अर्णव म्हणतो, ठीक आहे. अर्णव हा आकाशशी बोलत असतो तोपर्यंत राकेश हा घराबाहेर पडतो. तो पाठमोरा उभा आहे, तोपर्यंत आपण पळून जाऊया असं विचार तो करतो. तेवढ्यात बाबा तेथे येतात आणि म्हणतात, राकेशजी तुम्ही काळजी करू नका, तुम्ही कधीही मला फोन करा, मी तुमच्यासाठी हजर राहील, तुम्ही साने गुरुजींची काळजी घ्या. राकेश हो म्हणतो आणि तेथून पळून जातो. पण राकेशला आपण कोणत्या हॉस्पिटलमध्ये साने गुरुजी आहेत ते विचारलंच नाही असा विचार करून बाबा सुद्धा त्याच्या मागे धावतात. अर्णव फोन कट करतो आणि घरामध्ये धावत येतो. तर इकडे आजी ही अंजलीची काळजी घेत असते. ईश्वरी कधी येईल याचाच विचार मामा आणि आजी करत असतात. तर दुसरीकडे अर्णव घरामध्ये येतो. त्याला पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. सुप्रिया विचारते, तुम्ही येथे काय करताय? ईश्वरी विचारते, सर तुम्ही अचानक येथे कसे? अर्णव सांगतो, ईश्वरी ताईची तब्येत खूप बिघडली आहे, ती बेशुद्ध आहे, पण फक्त तुझ्या नावाचा जप करते. ईश्वरी ईश्वरी तू माझ्याबरोबर चल, ताईची तब्येत तू आली तरच सुधारेल. आत्याला अर्णवला पाहून खूप राग आलेला असतो, पण ती काहीच बोलत नाही. सुप्रिया विचारते, ताई तर प्रेग्नेंट आहेत ना? ईश्वरी सांगते, हो त्या प्रेग्नेंट आहेत. सुप्रिया ही ईश्वरीला म्हणते, तू आत्ताच्या आत्ता अर्णव सरांबरोबर जा. ईश्वरी म्हणते, हो सर, चला आपण जाऊया. आत्याला हे पटत नाही, पण तिचाही नाईलाज होतो, ती काहीच बोलत नाही. अर्णव हा ईश्वरीला घेऊन तेथून आपल्या घराकडे यायला निघतो आणि घरी पोहोचतो. तो ईश्वरीला घेऊन येतो तेव्हा या दोघांनीही एकमेकांचा हात पकडलेला असतो. अर्णव आणि ईश्वरी या दोघांची जोडी अगदी लक्ष्मीनारायणासारखी दिसत असते. दोघे एकत्र खूप छान दिसत असतात. दोघांनी एकमेकांचा हात पकडलेला असतो. हे पाहून तुम्हाला सर्वांना नक्कीच आनंद होईल यात शंका नाही. परंतु आजीचा चेहरा मात्र पडतो. आजीला खूप राग येतो, परंतु ती काहीही बोलत नाही.
अर्णव हा ईश्वरीला घेऊन येतो आणि ताईला म्हणतो, ताई पहा ईश्वरी आलीये. ईश्वरी ताई शेजारी बसते, तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवते आणि तिला समजावून सांगते, ताई तुम्ही कशाचं टेन्शन घेतलंय, तुम्ही आई होणार आहात, तुम्ही आता कोणतंच टेन्शन नाही घ्यायचं, सगळं छान होणार आहे. ईश्वरीला पाहून अंजलीला खूप बरं वाटतं, तिची तब्येत सुधारते. ईश्वरी तिच्याशी प्रेमाने बोलते, तिला शांत करते. हे पाहून आजीलाही बरं वाटतं, सगळेच चांगलेच खुश होतात. अर्णवसुद्धा खूप खुश होतो. आजी म्हणते, चला आता आपण अंजलीला आराम करू देऊया, सगळ्यांनी बाहेर जाऊया. परंतु मामा म्हणतो, हो सगळे बाहेर जाऊया, पण ईश्वरीला थोडा वेळ थांबू दे, तेवढीच अंजलीची तब्येत सुधारेल. आजीचा नाईलाज होतो आणि सगळेजण बाहेर जाऊ लागतात. तर अंजली ही चिंटूला थांबून घेते आणि म्हणते, चिंटू तू थांब, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. आजीला हे पटत नाही, परंतु ती काही न बोलता तेथून निघून जाते. त्यानंतर अंजली ही अर्णव आणि ईश्वरी या दोघांना आपल्या बाजूला बसवते आणि त्यांना विचारते, आता मला खरं खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही, तुमच्या मनात एकमेकांबद्दल काय आहे? हे ऐकून या दोघांना मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी ही अंजली समोर सांगणार की अर्णव सर आहेत ना, हे ए एस आर नाही आहेत, तर हे चिंटू आहेत, तुमचे आणि आजीचे चिंटू, ज्यांचं मन अगदी एका लहान मुलासारखं आहे, खूप निर्मळ, खूप चांगलं. हे ऐकून अर्णव खूप खुश होईल. थोड्या वेळानंतर अर्णव हा ईश्वरीला सोडायला घराबाहेर येईल तर हे दोघे एकमेकांच्या खूप जवळ येतील. अर्णव ईश्वरीचा हात पकडणार आणि तिला जवळ घेणार आणि त्याच वेळेस लावण्या तेथे येईल आणि या दोघांची जवळीक पाहून तिला जबर धक्काच बसेल. तर दुसरीकडे घरी गेल्यानंतर बाबा ईश्वरीवर खूप चिडतील आणि म्हणतील की आपली त्या लोकांशी मैत्री ओळख व्हायला नकोच होती, ते लोक जेव्हापासून आपल्या आयुष्यात आले आहेत आपल्यावर फक्त संकट येत आहे. हे ऐकून ईश्वरीला खूप वाईट वाटणार. मग आता नेमकं पुढे काय होईल? राजेश आणि ईश्वरीचा साखरपुडा तर मोडलाय, मग हा साखरपुडा पुढे होईल की नाही? ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं भविष्य काय असेल? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु आजचा एपिसोड तर खूपच भारी होता, यात शंका नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा एपिसोड आवडला ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.